आळे येथील ज्ञानेश्वर ग्रामोन्नती मंडळाच्या ज्ञानमंदिर हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय तसेच माननीय बाळासाहेब जाधव कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयातून निवृत्त होणाऱ्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचा निरोप समारंभ अथर्व कार्यालय येथे संपन्न झाला. यात प्राचार्य रामदास पारवे, प्राध्यापक राहुल सोनवणे, प्राध्यापक दगडू कडुसकर, कार्यालयीन अधीक्षक मोहन महाजन, शिक्षकेतर कर्मचारी विठ्ठल पाडेकर यांना कृतज्ञतापूर्वक निरोप देण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाऊदादा कुऱ्हाडे हे होते. यावेळी आमदार शरददादा सोनवणे, अशोक सोनवणे, पोपटशेठ हुलवळे, जीवन शिंदे, वर्षाताई कुऱ्हाडे, बाळासाहेब गुंजाळ, उल्हास सहाणे, रोहिदास पाडेकर, जनार्दन गुंजाळ, किशोर कुऱ्हाडे, अरुण हुलवळे, माऊली कुऱ्हाडे, प्राचार्य सुभाष वाडेकर, प्राचार्य राजाराम चासकर यांसह संस्थेचे पदाधिकारी, संचालक व सदस्यांसह प्राध्यापक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी कृतज्ञता व्यक्त करत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
ग्रामोन्नती मंडळ आळे संतवाडी कोळवाडी संचालित ज्ञानमंदिर हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय माननीय बाळासाहेब दादा जाधव कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय या महाविद्यालयातले निवृत्त होणाऱ्या शिक्षक व शिक्षक कर्मचाऱ्यांचा निरो निरोप समारंभाचा ह्या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होत आहे. हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असताना आपल्या विभागातील कार्यसम्राट आमदार या ठिकाणी शरददादा सोनवणे उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रामुख्याने त्यांच्याबरोबर त्यांच्या त्यांच्याबरोबर आणि माझ्या समयामध्ये उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवर, अगदी सुरुवातीलाच सूचना आल्याप्रमाणे त्या सूचनाचा मी सुद्धा या ठिकाणी आदर करतो. खरं म्हणजे सर्वांचीच नावं घ्यावी असे सर्व मान्यवर आहेत, पाहुणे आहेत, समोर बसलेले सर्व ग्रामस्थ आहेत, सभासद आहेत. आणि खऱ्या अर्थाने कौतुक करावं की सकाळी नऊ वाजल्यापासून बसलेले माझे सगळे हे लाडके विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी आहेत. आमदार साहेबांनी अतिशय चांगल्या प्रकारची या ठिकाणी फटकेबाजी केली. त्यांनी सचिन तेंडुलकर सुद्धा या ठिकाणी उदाहरण दिलं. आता माझ्यावर तोच प्रसंग काय आलाय की सचिन तेंडुलकर अगदी अष्टपैलू खेळाडू, चांगला नाबाद सेंचुरी मारत असताना, चांगली फटकेबाजी करत असताना त्यांना थांबून एखाद्या गल्लीतला बॅट्समनला उभं केल्यासारखं मला आज वाटतंय, कारण त्यांनी फटकेबाजी केल्यानंतर मी आता या ठिकाणी काय फटकेबाजी करावी किंवा मी काय बोलावं. पण खऱ्या अर्थाने आजचा हा कृतज्ञ दिन आहे. जरी त्यांचा सेवानिवृत्तीचा असला तर त्यांनी केलेल्या या सेवेपोटी, या संस्थेपोटी जे काय आपल्या ह्या पस्तीस वर्षाच्या कालावधी असेल, पंचवीस वर्षाच्या कालावधी असेल, सव्वीस वर्षाच्या कालावधी असेल, या कालावधीमध्ये केलेल्या ह्या संस्थेसाठी केलेला त्याग आणि ज्ञानातून जे काय आपण योगदान ह्या ठिकाणी केलंय, त्यांचा जरी निरोप समारंभ असला तरी खऱ्या अर्थाने कृतज्ञ सोहळा या ठिकाणी साजरा आपण या ठिकाणी करतोय. मग त्यामध्ये प्रामुख्याने रामदासजी भीमराव पारवे सर असतील. पारवे सरांना खरं म्हणजे सरांविषयी प्रत्येकानेच या ठिकाणी चांगल्या प्रकारचे मनोगत व्यक्त केले, चांगलं मत या ठिकाणी व्यक्त केले. शिक्षक, परिवीक्षक आणि मग उपमुख्य मुख्याध्यापक आणि आता मुख्याध्यापक अशा सगळ्या प्रकारच्या जबाबदारी त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारच्या या ठिकाणी पार पडल्या. शिक्षकांचा वारसा असणारा हे त्यांचं हे घराणं, त्याच्यामुळे साहजिकच शेतकरी वर्गातलं असले तरी एक सुशिक्षित कुटुंब आणि मग साहजिकच त्यांच्याकडे शिस्तप्रिय हे आलेच आणि साहजिकच शिस्तप्रिय असल्यामुळे अतिशय गोड स्वभावाचा हा माणूस अगदी इथे आल्यानंतर सुद्धा तुमची काळजी घेतली. मला जवळ आले माझ्या आणि मला सांगितलं की दादा खूप वेळ झालेला आहे, आता आपण आटोपतो घेऊया, कारण माझे सगळे विद्यार्थी आता कंटाळलेत. हे निवृत्ती होत असता हा दिवस आणि हा निरोप घेताना हा दिवस, या दिवशी सुद्धा तुमचा असा हा शिक्षक की तुमची काळजी घेतोय आणि काळजी घेत असताना आम्हाला सुद्धा जाताना नाही म्हणलं तरी मोलाचं सहकार्य आणि मोलाचं मार्गदर्शन करून जातोय, सल्ला देतोय. एक चांगला सल्ला सरांनी या ठिकाणी दिला, सर्वांना दिला. विद्यार्थ्यांचा त्या सल्ल्याविषयी काय मत नाही, परंतु सर्व शिक्षक असतील, सर्व कर्मचारी असतील, तुम्ही सगळी आपली ही संस्था आहे, ह्या आपल्या भावनेतून आपल्या संस्थेविषयी आपण या ठिकाणी काम करायचे, सेवा करायची आहे, नाहीतर एक दिवस घात होतील. दोनदा बोलले, एक दिवस घात होईल. सर तुम्हाला ह्या ठिकाणी मी आश्वासित करू इच्छितो, कुठल्याही प्रकारचा घात होणार नाही, कारण सगळे शिक्षक आपल्या ह्या संस्थेवरती प्रेम करणार आहेत. जितकं ह्या संस्थेवरती प्रेम केलंय तितकंच ह्या विद्यार्थ्यांवरती प्रेम केलंय. आणि मला वाटतं इतकं प्रेमळ सगळे शिक्षक असतील, शिक्षिका असतील, आपल्या ह्या विद्यार्थ्यांना घडवलं पाहिजे, ही त्यांची मानसिकता आहे. आणि खऱ्या अर्थाने आमचा सभासद वर्ग सर, आमचा म्हणजे आपला सभासद हा संस्थेचं हित जोपासणारा आहे आणि काळजी करणारा आहे. त्याच्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली कुठल्याही प्रकारचा घात न होता ही संस्था दिवसेंदिवस वाढत जाईल, एवढीच या ठिकाणी तुम्हाला मी खात्री देतो. पारवे सरांच्या विषयी अतिशय आदर आहे.
कारण अगदी शिक्षक असेल, परीक्षक असेल, उपमुख्याध्यापक असेल आणि मुख्य मुख्याध्यापक या जबाबदारी यांनी पार पडल्यात. परंतु त्या पार पडत असताना ज्या संस्थेचा मी विद्यार्थी त्याच संस्थेचा मी मुख्याध्यापक होतोय, ही खऱ्या अर्थाने फार प्रचंड मोठी अभिमानाची या ठिकाणी गोष्ट आहे. कितीतरी तुमचा त्याग आहे पारवे सर, सगळ्यांच वक्त्यांनी तुम्हाला सांगितलं, त्यामुळे मला सांगण्यासारखं काही ठेवलेलं नाही की त्यांच्या अर्धांगिनी अर्धांगिनी अतिशय गंभीर अशा आजाराने होत्या. अशा काळामध्ये सुद्धा त्यांनी आपल्या ह्या संस्थेला वेळ देण्यामध्ये आणि शिस्तीच्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारची वेळेची कमतरता केली नाही. खरं म्हणजे तो प्रसंग इतका बिकट होता की अतिशय मोठा आजार आणि फार त्या ताई आमच्या आजारी होत्या, पण अशा काळात सुद्धा संस्थेचं प्रेम त्यांनी कमी केलं नाही आणि माऊलीच्या वरती असणारी त्यांची नितांत श्रद्धा, त्या श्रद्धेमुळे ताई सुद्धा बऱ्या झाल्या आणि तितकाच वेळ त्यांनी ह्या संस्थेवर सुद्धा प्रेम केलं आहे. या ठिकाणी सोनवणे सर तर खरं म्हणजे आमच्या कुटुंबाच्या सर्वांनी सांगितलं, आपलं स्वतःच्या कुटुंबापासून अतिशय लांब असल्यामुळे कुटुंबावरती जे प्रेम करायचं ते प्रेम या संस्थेवरती आणि इथल्या सर्व विद्यार्थ्यांनी त्यांनी केलेलं आहे. त्यांनी सुद्धा फार मोठं मोलाचं काम या ठिकाणी केलेलं आहे. कडुसकर सगळ्यांनी सांगायचं झालं तर सर्वांनीच सांगितलं, सर्वांचे म्हणजे माझेही ते फार जवळचे नातेवाईक आहेत आणि असं असताना सुद्धा खऱ्या अर्थाने त्यांना मी आभार आणि अभिनंदन करेल की अतिशय या संस्थेची आर्थिक परिस्थिती चांगली नसताना एकावन्न हजारची मदत तुम्ही त्या ठिकाणी आम्हाला केली. चार वर्ष सिनियर आणि आता ब्याण्णव पासून ज्युनियरमध्ये तुम्ही या ठिकाणी कार्यरत आहात आणि आपल्या ह्या कालावधीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचं तुम्ही सहकार्य केलं.
News reporter Kiran Padekar, Shivner Prime, Aale.
Junior Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.